जालना जिल्ह्याची उदयनमुख खेळाडू आणि जिल्हा परिषद निवासी क्रीडा प्रबोधिनीची गुणी आज्ञाधारक, प्रामाणिक आणि स्वतःच्या मेहनतीवर प्रचंड विश्वास असलेली उजवी चढाईपटू व उजवा कोपरा हिची भारतीय बुशी कबड्डी महासंघाच्या मान्यतेने बिहार राज्य कबड्डी असोसिएशन यांच्या वतीने आयोजित करण्यात आले चौतीसव्या किशोरी कबड्डी गट स्पर्धेसाठी महाराष्ट्र राज्य संघात निवड झाल्याबद्दल खूप खूप अभिनंदन करते. जालना जिल्हा कबड्डी असोसिएशन यांच्या सचिव नंदकिशोर खर्डेकर, मार्गदर्शक प्राध्यापक सोपानराव तेलगड व सर्व पदाधिकारी व जिल्हा परिषद क्रीडा प्रबोधिनीचे व्यवस्थापक प्रमोद खरात व सर्व स्टाफ आणि समस्त कबड्डी प्रेमी. जालना जिल्हा खेळाडू नंदा कैलास नागवे निवड झाल्याबद्दल B K forty seven news संपादक यांनी अभिनंदन केले. केदारखेडा प्रतिनिधी बी के धसाळ.